3 कोटी रुपयाची कामं सुचवताना पहिलं काम सुनील बानखेले असेल, मी असेल, धनेश असेल, आम्ही तिघांनी ठरवलं की हा रस्ता 70 लाख रुपयाचा करू. आणि मग त्याच्यानंतर निधी सुरुवात झाली, चांगली चांगली कामं केली. बाकीची कामाची वर्णन सांगितलेलंच आहे धनेशला. पण नुसतं एवढंच नाही, रस्ते पाणी वगैरे चालत राहत, पण शहर जर वाढत असेल, शहराची लोकसंख्या जर वाढत असेल, लोकांच्या गरजा काय हो? या गर्दीच्या शहरामध्ये कुठंतरी आपल्याला गार्डन असेल, बगीचे असावं, त्या ठिकाणी संध्याकाळी काही लोक, 4 लोक तिथे जाऊन बसतील, आराम करतील, गार्डनमध्ये फिरतील, स्वच्छ हवा घेतील. यासाठी मी गार्डन उभं केलं. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये त्या गार्डनचं काम पूर्ण होणार आहे. त्याला आपण 2.5-3 कोटी रुपये टाकले. मंचर शहर वाढते, भाजीवाल्यांची संख्या वाढली, फार अगदी लांबून लांबून लोक भाजीचा व्यापार करण्यासाठी मंचरला येतात बाजाराच्या दिवशी किंवा रोज. मग अशा वेळेला भाजी मंडई कुठेतरी व्हावी. सुरुवातीला आपण 80 लाख रुपये टाकले आणि ती भाजी मंडई उभी केली. आता तेवढ्यावर थांबून चालणार नाही, त्याच्यावर अजून 2-2.5 कोटी रुपये टाकतो आणि त्याच्यापेक्षा जेवढं काम झालं त्याच्यापेक्षा दुपटीचं काम आपल्याला करायचं आहे. ते कामासाठी ते निधी मंजूर आहे, फक्त टेंडर काढायचा, आचारसंहिता संपल्यानंतर. हे सगळं होत असताना तुम्ही पाहिलं बदल कसे होतात. विकास म्हणजे काय? नुसता रस्ता, नुसता पाणी, नुसतं लाईट नाही. विकास म्हणजे तुम्ही आता जाताना पाहता, जुनी आपली ग्रामपंचायत, जुन्या ग्रामपंचायतीच्या बाजूला मी स्वतः जातीनं लक्ष घालून डिझाईन मी स्वतः बघितलं, मी स्वतः प्लॅन करून केलं, आर्किटेक्ट बरोबर बसलो, टाउन प्लॅनर बरोबर जाऊन पुण्याला बसलो, अनेक बैठका घेतल्या आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकानं कशी उभी करायच्या, 2 मोठ्या इमारती आपण उभ्या केल्या सरकारच्या. जाताना असं वाटतं की कुठेतरी आपण शहरामध्ये आलो. अशा प्रकारच्या टोलेजंग शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण उभी केली, त्याला जवळजवळ 5-5.25 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आता आचारसंहिता संपल्यानंतर ते जे काही जुने गाळे धारक आहेत त्यांना आपण ते गाळे देणार आणि बाकीचे लिलाव करून बाकीच्या लोकांना देणार. हे कुठेतरी मग तिचा विचार करूनच करतो. आता बेटेमळ्यामध्ये थिएटरची गरज आहे, जुन्नरमध्ये आहे का? नाही, शिरूरला नाही, चाकणला नाही, खेडला नाही. पण आम्ही प्रयत्न केला आणि पहिलं थिएटर जे केलं नाट्यगृह ते मंचरला आपण उभं. त्याला तब्बल 16 कोटी रुपयाचा आराखडा आहे, त्यातले 11 कोटी रुपये मंजूर करून 11 कोटी रुपयाचं काम झालेलं आहे. अजून 5 कोटी रुपयाचं काम बरंचसं काही करायचं. वळसे पाटलांचे सुद्धा प्रयत्न आहेत, माझे सुद्धा प्रयत्न आहेत, आमच्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत. पण हा विचार अशा प्रकारचे हे चांगलं शहर करण्यासाठी जो विचार आहे, जो आराखडा आहे, तो विरोधकांकडे काय नाही. त्यांना फक्त गोड गोड भाषणं करायची, मोठी भाषणं करायची, फेकाफेकी करायची आणि मतं घ्यायची. पण ह्या अशा लोकांपासून सावध राहा. हे मतदान तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारं मतदान आहे. तुम्हाला मंचर शहरामध्ये कसं स्वच्छ सुंदर मंचर शहर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी उद्याचं मतदान हे अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं आहे. उद्याची पिढी तुम्हाला जाब विचारणार आहे की बाबा इतक्या मोठ्या गर्दीतल्या शहरामध्ये, छोट्या शहरामध्ये आम्ही कसं राहतोय, कशा प्रकारे वाढ होते आमची. पण त्यासाठी तुम्हाला स्वच्छ सुंदर हवा मिळण्यासाठी, स्वच्छ पाणी मिळण्यासाठी.